कॉलेज कॉर्नर चौक येथे दुचाकीवरून कामावर निघालेल्या वृद्धाला सिटी बसने जोराची धडक देऊन फरफटत नेले. या अपघातात इक्बाल कादर अत्तार वय वर्ष 60 राहणार दत्तनगर SANGLI या वृद्धाचा जागीच मृत्यू झाला आहे. शनिवार दिनांक 2 मार्च रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सदरचा अपघात झाला. या अपघाताची नोंद SANGLI शहर पोलीस ठाण्यात झालेली असून सदरची बस पोलिसांनी जप्त केलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत इक्बाल अत्तार हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील दत्तनगर परिसरात राहत होते. शनिवार दिनांक 2 मार्च रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ते त्यांच्या युनिकॉर्न या दुचाकी क्रमांक MH 10 BF 8530 वरून सिद्धेवाडी येथे कामासाठी निघाले होते. कॉलेज कॉर्नरजवळ त्यांची दुचाकी आली असता SANGLI कडून खोतवाडीकडे सकाळी सिटी बस क्रमांक MH 14 BT 1092 निघाली होती. सदरच्या बसने कॉलेज कॉर्नर चौक येथे अत्तार यांच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिली आणि त्यांना फरफटत नेले. अत्तार यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदरच्या अपघाताची माहिती मिळताच SANGLI शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत अत्तार यांचे शवविच्छेदन करण्यासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. या ठिकाणी शवविच्छेदन केल्यानंतर त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. दरम्यान या अपघाताची नोंद SANGLI शहर पोलीस ठाण्यात झाली. अपघातातील दोनही वाहने पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.